ते 1.5 महिन्याआधी महानगरपालिकेने जो तुकाई नगर जो सिंहगड जवळ आहे याचा रस्ता बनवला होता, त्याची परिस्थिती पूर्णपणे वाईट झालेली आहे. तुम्ही तर बघू शकता खड्डे झालेले आहे आणि पावसाचंच नाही तर आता इथं चेंबर देखील आहे, त्याचं पाणी इथं तुंबतंय. तर इथलच्या काही स्थानिक नागरिकांशी आपण बोलून जाणून घेऊया की त्यांची इथं काय प्रॉब्लेम झालेले आहेत. तर दादा, काय आहे इथं, म्हणजे रोज कसं पाणी तुंबतंय, कशा पद्धतीने?
खूपच पाणी तुंबतंय. एकच महिन्याला रस्ता करून ते लगेच उखाडला आणि रस्त्यावर येतात जातात लेडीज वगैरे जेंट्स असो, त्यांच्या अंगावर पाणी उडतंय. खूप फोर व्हीलर गाड्या जोरात जातात.
आणि म्हणजे इथं ऍक्सिडेंट कधी झाले का?
ऍक्सिडेंट झाला होता आत्ताच मध्ये 2-3 दिवसापूर्वी ते लेडीज पडली होती, गाडी स्लिप झाली होती.
शक्यता आहे.
आणि इथं लाईट पण नाही असं तुम्ही सांगत होते,
लाईट पण नाही.
अजिबात लाईट नाही इथं आणि 2 महिने तर झाले लाईटच नाही इथं रोडला.
लाईट नाही. बरोबर. आणि याचं तुम्ही काही महानगरपालिकेला
घाण पाणी म्हणजे ही चंबर जे येते, बाकी काय नाही. त्याच्याकरता दरवर्षी माणसाला लवकर घ्यावा काम.
सांगितलं होतं त्यांना महानगरपालिकेला, ते आले दुरुस्त केले, पुन्हा तर तसंच होत आलं,
म्हणजे त्यांच्या कामात पूर्णपणे म्हणजे
पूर्णपणे नाही झालं. त्यांनी फक्त 2 चेंबर तेवढे साफ केले, परत मग पाणी यायला सुरुवात झाली.
आणि पावसाचं पाणी आणि चेंबरचं पाणी म्हणजे दोन्ही पण
चंबरचं पाणी
चेंबरचं पाणी
चेंबरचं पाणी जास्त येते ना,
सारखं सारखं चालू आहे.
ते देते. आता ते झालं दुरुस्त, आजच काम केलं, कालच काम केलं, परत ते सकाळचं येते. तुम्ही सकाळी वाटलंच तर येऊन जावा, नळांना पाणी आलं की परत पाणी येतं ते.
चंबर चालूच असतं, चंबरचा. हा, हो हो.
चेंबरचं सगळं पाणी तुंबलेलं राहतं आणि लाईट नसल्यामुळं पण रात्री इथं म्हणजे नाही का लोकांना
चेंबरचं पाणी हा लोकांना दिसत नाही, लोक स्पीडमध्ये असतात, संध्याकाळी त्यांना घरी जायचा टायमिंग असतो, त्यामुळे लोक जोरात जातात, पाणी उडतं, घसरतात गाड्या, स्लिप होत्यात, ॲक्सिडेंट होतो लोकांचा.
टेलिफोन पडतंय माणसं, बघा बघ बघा.
हो, दिसून येत नाही खड्डे, त्याच्यामुळे हे काम लवकरात लवकर करावं. खूपच जवळ महिना तर हो झालंय जातात, त्यामुळे रस्तेच खराब झाले त्या पाण्याचे.
ह्याच्या पुढचे आता पावसाचे दिवस चालू आहेत म्हणून हे रस्त्याचं काम लवकरात लवकर झालंच पाहिजे, नाहीतर एखादी लेडीज पडली तर ॲक्सिडेंट खूप मोठा व्हायची गॅरंटी,
म्हणजे जास्त लागायची शक्यता आहे.
जास्त लागायची. आता एक 15 दिवसापूर्वी पडले होते, ते जर काय जास्त लागलं नाही, पण याच्या पुढं पडलं तर एखादं मरण्याची शक्यता आहे इथं.
1.5 महिन्यापूर्वी केलेल्या रोडचं काम आता एकदम वाईट परिस्थितीमध्ये आहे आणि तरी सुद्धा महानगरपालिकेचं ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष झालेलं आहे. आता याच्यामध्ये महानगरपालिका दक्षता घेते की नाही ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.